एक लग्नगाठ भाग सोळा. प्रज्ञा रडत रडत झोपडीतून खूप वेगाने पळत आली. तिने एकदाही मागे वळून झोपडीकडे पाहिले नाही. धावत असताना तिची पावले एका झाडाजवळ थांबली. ती त्या झाडाला धरून रडू लागली. रडत रडत ती त्याच झाडाला धरून बसली. ती कशी नदीत पडली आणि कुठल्या तरी मुलाने तिला कसे वाचवले हे सगळं तिला हळूहळू आठवत होतं. तो मुलगा कसा हाताचे तळवे आणि पायाचे तळवे चोळत होता हेही तिला आठवत होते. या सगळ्याचा विचार करून तिचं डोकं दुखायला लागलं. दोन्ही हातांनी डोकं धरून ती तिथेच रडत बसली. अचानक तिची नजर तिच्या ब्रेसलेटच्या घुंगरामध्ये काळ्या धाग्याने बांधलेल्या तावीजवर पडली. प्रज्ञाने ती तावीज तिच्या ब्रेसलेटमधून काढली. ती रात्रभर ज्या मुलासोबत होती हे त्याच मुलाचं आहे हे तिला समजले होते. तिने आकाशाकडे बघितले आणि म्हणाली, माझ्या आयुष्यात असे वादळ आणण्यापेक्षा मला मरण दिले असते तर चांगले झाले असते. काल रात्री घडलेल्या घटनेमुळे कदाचित माझे संपूर्ण आयुष्य बदलेल. काल रात्री त्या मुलाने माझ्यासोबत काही चुकीचे केले की नाही हे देखील मला माहीत नाही. तो कोण होता हेही मला माहीत नाही. असे म्हणताच प्रज्ञाला अचानक आठवले की तिने त्या व्यक्तीचा चेहराही पाहिला नाही आणि ती त्याला न पाहता उठून आली. स्वतःचे डोके धरून ती म्हणाली की हे देवा, मी रात्रभर कोणासोबत होते हेही मला मी पाहिले नाही. ती अचानक रडायची थांबली आणि ती उठून उभी राहिली. तिने क्षणभर विचार केला आणि पुन्हा त्या झोपडीकडे जाण्यासाठी वळली. तेव्हाच राहुल तिथे पोहोचला आणि प्रज्ञाला पाहून प्रज्ञाला आवाज दिला. राहुलचा आवाज ऐकून प्रज्ञा लगेच मागे वळली. तिला पाहताच राहुल प्रज्ञाकडे धावला. प्रज्ञा, प्रज्ञा, तू ठीक आहेस का? तुला काही झालं नाही ना? राहुलने प्रज्ञाच्या दोन्ही खांद्यावर हात ठेवत विचारले. प्रज्ञा हळूच म्हणाली, मी ठीक आहे. राहुल हसला आणि म्हणाला, देवाचे आभार की तू एकदम ठीक आहेस. आम्ही सगळे खूप घाबरलो होतो, खूप काळजी वाटत होती. पण तू रात्रभर कुठे होतीस? प्रज्ञाने उत्तर दिले नाही. राहुलने तिचा निराश चेहरा पाहिला आणि म्हणाला, चल, सगळ्यांना तुझी खूप काळजी वाटत आहे. प्रज्ञा काही न बोलता पुढे निघून गेली. चालत असताना राहुलने समीरला कॉल केला. पलीकडून समीरने घाबरून विचारले, राहुल कुठे आहेस मित्रा? प्रज्ञेची आम्हाला किती काळजी वाटते हे तुला माहीत आहे. मग तू कोणाला न सांगता कुठेही कसा जाऊ शकतोस? मी गेले दोन तास तुझा फोन ट्राय करतोय. आम्ही सर्वजण पोलीस तक्रार करायला जात होतो. राहुल हसला आणि म्हणाला, प्रज्ञा सापडली आहे आणि ती माझ्यासोबत आहे, म्हणून पोलिसात तक्रार करायची गरज नाही. काय? समीरने आनंदाने विचारले. राहुल हसतच प्रज्ञाकडे बघत म्हणाला, हो, वर बघून समीरने एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाला, देवाचे आभार मानतो की प्रज्ञा सापडली. ती ठीक आहे ना? तिला काही दुखापत झाली नाही ना? राहुल हसला आणि म्हणाला, ती एकदम ठीक आहे. तुम्ही सर्वजण जा आणि बसमध्ये आमची वाट पहा. मी प्रज्ञाला घेऊन येतो. आणि हो, हे आधी सीमाला सांग. ठीक आहे म्हणत समीरने कॉल डिस्कनेक्ट केला आणि खिडकीजवळ उभी रडत असलेल्या सीमाकडे धाव घेतली. तिच्या बाजूला सिया आणि सुप्रियाही अस्वस्थपणे उभ्या होत्या. समीर आत येताच म्हणाला, सीमा, प्रज्ञा ठीक आहे आणि राहुल तिला घेऊन येतोय. हे ऐकून सीमाच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. ती धावतच समीरकडे आली. तिने समीरला विचारले, तू खरं बोलतोस ना? माझी प्रज्ञा ठीक आहे ना? हो, समीर सीमाच्या गालाला स्पर्श करत म्हणाला. सीमाने हसून त्याला मिठी मारली. समीरने सीमाच्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाला, राहुलने सांगितले आहे की आपण टेकडीवरून खाली जाऊन बसमध्ये थांबावे. तो प्रज्ञाला घेऊन तिथेच येत आहे. सुप्रिया आणि सिया सुद्धा एकमेकांना मिठी मारून रडतात. सियाने लगेच विचारले, पण प्रज्ञा रात्रभर कुठे होती? समीर सीमाचा हात धरून म्हणाला, राहुलने ते सर्व सांगितले नाही. तुम्ही लोक लवकर तयार व्हा आणि बाहेर या, निघावे लागेल. असे बोलून समीर खोलीतून निघून गेला. सीमाने लगेच तिचा फोन उचलला आणि राहुलला फोन करू लागली, पण राहुलचा फोन स्विच ऑफ येत होता. सीमा पुन्हा अस्वस्थ झाली. सुप्रिया तिच्याजवळ आली आणि म्हणाली, समीरने सांगितले की प्रज्ञा ठीक आहे आणि काही वेळाने ती आपल्यासोबत असेल. मग तू एवढी नाराज का होत आहेस? राहुलच्या फोनची बॅटरी संपली असावी कदाचित, त्यामुळे त्याचा फोन बंद होत असेल. सीमा बेडवर बसत म्हणाली, मला फक्त एकदा प्रज्ञाचा आवाज ऐकायचा आहे, जेणेकरून माझ्या मनाला शांती मिळेल की ती खरोखरच बरी आहे. सिया हसत तिच्याजवळ आली आणि म्हणाली, सीमा, समीर आपल्याशी खोटं थोडी बोलेल. त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद सांगत होता की प्रज्ञा एकदम बरी आहे. समीर आणि विनय बाहेर आपली वाट पाहत आहे, चल. सीमा लगेच तिची आणि प्रज्ञाची बॅग उचलू लागली. इकडे प्रज्ञा काही न बोलता तिच्याच विचारात चालली होती आणि राहुल तिला पाहून तिच्या सोबत चालत होता. प्रज्ञाला अस्वस्थ पाहून त्याने विचारले, प्रज्ञा, तू ठीक आहेस ना? प्रज्ञाने उत्तर न दिल्यावर राहुलने पुन्हा विचारले, प्रज्ञा, तुझा दुपट्टा कुठे आहे? हे ऐकून प्रज्ञाची पावले थांबली आणि तिने लगेच छातीवर हात ठेवला आणि पाहिलं की तिच्याकडे खरंच दुपट्टा नव्हता, कारण तिने तिचा दुपट्टा झोपडीमध्ये सोडला होता. रात्री जे काही झाले ते पुन्हा एकदा सगळे मनात येऊ लागले. तिला अस्वस्थ पाहून राहुल क्षणभर विचारात पडला. त्याने प्रज्ञाच्या खांद्यावर हात ठेवला आणि हळूच विचारले, प्रज्ञा. प्रज्ञाने घाबरून लगेच राहुलचा हात तिच्या खांद्यावरून काढला. प्रज्ञाचे असे वागून वागणे पाहून राहुलला धक्काच बसला. राहुलचा चेहरा पाहून प्रज्ञा स्वतःला सांभाळत म्हणाली, तो माझा दुपट्टा झुडपात अडकला. राहुल हसला आणि म्हणाला, काही हरकत नाही. एवढं बोलून राहुलने त्याचे जॅकेट काढले आणि प्रज्ञाच्या खांद्यावर ठेवले आणि म्हणाला, खूप थंडी आहे प्रज्ञा, हे जॅकेट घाल. प्रज्ञाने काहीच उत्तर दिले नाही आणि जॅकेट धरून पुढे चालू लागली. काही वेळ चालल्यानंतर दोघेही बसजवळ पोहोचले. सर्वजण बसच्या बाहेर दोघांची वाट पाहत होते. तितक्यात सीमाची नजर प्रज्ञावर पडली. ती पळत पळत प्रज्ञाला मिठी मारून रडू लागली. तिला पाहताच प्रज्ञाही रडू लागली. बाकी सगळेही प्रज्ञाच्या दिशेने धावले. सीमाने रडतच विचारले, प्रज्ञा कुठे गेली होतीस? तुला माहीत आहे का, मला तुझ्यासाठी खूप काळजी वाटत होती. मी खूप घाबरले होते. प्रज्ञा हसत सीमाचे अश्रू पुसत म्हणाली, मला काही झाले नाही सीमा, मी एकदम बरी आहे. तू तुझे रडणे थांबव, कारण रडताना तू खूप वाईट दिसते. सीमा हसते आणि तिला पुन्हा मिठी मारते. सिया आणि सुप्रियाने प्रज्ञाला मिठी मारली. समीरने प्रज्ञाला विचारले, प्रज्ञा तू खाली जंगलात कशी पोचलीस? प्रज्ञा काही बोलणार तेवढ्यात विनय लगेच म्हणाला, समीर, प्रज्ञाला कुणी काही विचारणार नाही. तिची अवस्था तुम्ही सर्व पाहताय ना, खूप थकलेली दिसते ती. चला गेट हाऊसला जाऊया. तिथे जाऊन काहीतरी खाऊन दिवसभर विश्रांती घेऊ आणि मग प्रज्ञाशी आरामात बोलू. जाऊया का? सीमाने प्रज्ञाच्या गालाला हात लावत विचारले. पण प्रज्ञाच्या गालाला स्पर्श करताच सीमा अस्वस्थ झाली आणि म्हणाली, प्रज्ञा तुला खूप ताप आहे. हे ऐकून राहुलने लगेच प्रज्ञाच्या कपाळाला हात लावला आणि म्हणाला, होय प्रज्ञा, तुला खरंच ताप आहे, तू माझ्यासोबत ये. म्हणत सीमाने प्रज्ञाचा हात धरला आणि तिला बसच्या दिशेने घेऊन जाऊ लागली. बाकी सर्वजणही बसच्या दिशेने निघाले. इकडे कुणाल आणि त्याचे सर्व मित्र टेकडीवर प्रज्ञाला शोधत होते. प्रज्ञाचा शोध घेत ते सर्व प्रज्ञाच्या मित्रमैत्रिणी राहत असलेल्या कॉटेजवर पोहोचले. लकीने तिकडे चौकशी करून आल्यावर कुणालला म्हणाला, कुणाल, ती मुलगी इथेही नाहीये. आम्ही तिला सर्वत्र शोधले आहे. काल रात्री भरपूरवृष्टी झाल्यामुळे काही मुलं मुली या कॉटेजमध्ये नक्कीच थांबले होते, पण ते काही वेळापूर्वी इथून निघून गेले आहेत. हे ऐकून कुणालने रागाने म्हणाला, मग जा आणि ती मुलगी पण त्या मुलींमध्ये होती की नाही ते शोधा. लकी लगेच म्हणाला, मी त्यांना विचारले तर त्यांनी सांगितले की काल रात्री सर्व मुली इथेच थांबल्या होत्या. त्यांच्यापैकी कुणाचेही केस लांब आणि डोळे मोठे नव्हते. एक मुलगी वादळात अडकली होती. त्यांनी त्या मुलीला पाहिले नव्हते. कदाचित कदाचित ते सगळे त्या मुलीला शोधायला गेले असतील. कुणालने क्षणभर विचार केला आणि म्हणाला, ती तीच आहे. म्हणजे काल जेव्हा मी दोन क्षण डोळे मिटले तेव्हाच ती मुलगी वादळात अडकली असावी. ती अजूनही तिच्या मित्रांना सापडली नाही. याचा अर्थ ती इथेच आहे. हरीश काही वेळ विचार करून म्हणाला, कुणाल, असं तर झाले नसेल ना की ती मुलगी डोंगरावरून जंगलात नदीत पडली? हे ऐकून कुणालने त्याच्याकडे रागाने पाहिले. मग हरीश लगेच म्हणाला, मला म्हणायचे होते की बर्फाचे वादळ आले होते. ती मुलगी स्वतःवर नियंत्रण ठेवू शकली नाही आणि बर्फावरून घसरून खाली पडली. मग उभं राहून तू माझा चेहरा काय बघतो आहेस? चल, आपल्याला तिला खाली शोधायचं आहे. कुणाल एवढंच बोलला आणि खाली जाऊ लागला. त्याचे मित्रही त्याच्या मागे चालू लागले. अभिला उशिरा उठायची सवय होती, त्यामुळे तो अजूनही झोपला होता. झोपडीचे दार उघडे असल्याने सूर्यप्रकाश त्याच्या चेहऱ्यावर पडला. त्याने डोळे उघडले. डोळे उघडताच त्याला प्रज्ञाची आठवण झाली. त्याने लगेच मागे वळून पाहिलं, मग प्रज्ञा तिथे नव्हती. अभि घाबरून उठला आणि प्रज्ञाला बघण्यासाठी आजूबाजूला पाहिलं, पण तिथे प्रज्ञा किंवा प्रज्ञाचे कपडे नव्हते. अभि अस्वस्थपणे बेडवरून उठू लागला. तेव्हाच त्याच्या त्याला त्याच्या पायाजवळ काहीतरी जाणवले. त्याने ब्लँकेट काढून पाहिलं तेव्हा त्याला एक पैंजण सापडली. अभि तो पैंजण उचलतो आणि काल रात्री जे काही घडले त्याचा विचार करू लागतो. तो लगेच बेडवरून उठला आणि अंगावरचे कपडे घातले. तितक्यात त्याने जमिनीवर पडलेला शर्ट उचलला. त्याला पिवळा दुपट्टा दिसला. त्याने दुपट्टा उचलला आणि तो क्षण त्याला आठवला जेव्हा त्याने प्रज्ञाचा दुपट्टा तिच्या गळ्यातून काढला होता. अभि शर्ट घालून झोपडीच्या बाहेर आला आणि प्रज्ञाला शोधू लागला. त्याने झोपडीच्या आजूबाजूला पाहिले, पण प्रज्ञा कुठेच सापडली नाही. प्रज्ञाच्या पैंजणकडे बघत तो म्हणाला, तू माझे म्हणणे ऐकल्याशिवाय कुठेही जाऊ शकत नाहीस. काल रात्री मी जे काही केले ते तुझा जीव वाचवण्यासाठी आवश्यक होते, पण तरीही मी तुझा अपराधी आहे आणि मला तुझी माफी मागावी लागेल. अन्यथा मी आयुष्यभर स्वतःला कधीच माफ करू शकणार नाही. काल रात्री घडलेल्या घटनेनंतर तू मला पोलिसांकडून अटक कर किंवा स्वतः शिक्षा कर. तुझी कोणतीही शिक्षा मी स्वीकारेन. मी कुठल्याही परिस्थितीत तुला शोधून काढेल. असे म्हणत अभिने प्रज्ञाचे पैंजण खिशात ठेवले आणि तिचा दुपट्टा घेऊन टेकडीच्या दिशेने धावला. आपले सामान ठेवलेल्या खडकावर तो चढला. प्रज्ञाचा दुपट्टा त्याने बॅगेत ठेवला. तो कॅमेरा आणि बंदूक उचलू लागला. तेवढ्यात एक दगड त्याच्या डोक्यावरून गेला आणि खडकावर आदळला. अभिने कॅमेरा तिथे सोडला आणि बंदूक घेऊन लगेच मागे वळला. तेव्हा कुणाल आणि त्याच्या मित्रांसोबत हसत त्याच्यासमोर उभा होता.
अभिने बंदूक खाली ठेवली आणि बॅग खांद्यावर टाकली आणि मग कॅमेरा उचलून तो कुणालला काहीही न बोलता चालायला लागला. काय झालं आहे आज अभि खुरानाच्या आयुष्यात असे काय घडले की कुणाल कुणाला सामोरे जाण्याची हिंमत नाही झाली? कुणालने अभिकडे जात विचारले. अभि रागाने उतरला. कुणाल, सध्या माझे मन खूप खराब आहे, त्यामुळे माझा मार्ग अडवू नकोस, नाहीतर तुला खूप पश्चाताप होईल. हे ऐकून कुणालने हसत हसत अभिचा कॅमेरा त्याच्या हातातून हिसकावून घेतला आणि विचारले, तुला जंगली प्राण्यांचे फोटो काढायला खूप आवडते ना? मी हा कॅमेरा खाली टाकला तर? अभिने रागाने कुणालच्या हातातून त्याचा कॅमेरा हिसकावून घेतला आणि म्हणाला, विचारही करू नकोस, नाहीतर स्वतःला इथून खाली पाशील, मृत किंवा जिवंत मला हे माहीत नाही. असे बोलून अभि तिथून निघून गेला. कुणाल अभिला जाताना पाहून ओरडला, अरे जाता जाता माझाही एक फोटो काढ. अभि चालता चालता थांबला आणि तो कुणालकडे न वळता म्हणाला, मला जंगली प्राण्यांचे फोटो काढण्याचा शौक आहे, माझ्या गल्लीतील भटक्या कुत्र्यांचे नाही. हे ऐकून कुणालने रागाने एक दगड उचलला आणि अभिच्या दिशेने फेकला. पण अभिने तो दगड पकडला आणि दरीत टाकला आणि म्हणाला, मी मोठा झालो आहे कुणाल, पण तू अजूनही लहानच आहे, म्हणूनच तर लहान मुलांसारखे वागत आहेस. अजूनही वेळ आहे, मोठा हो, नाहीतर मी लहान झालो तर तुला माहीत आहे, तुला लहानपणीसारखं आजही माझ्या हातून मार खावा लागेल. कुणालने रागाच्या भरात मूठ घट्ट पकडली आणि अभि अभि तिथून निघून गेला. प्रज्ञा उदास बसमध्ये बसून बाहेर बघत होती, पण तिच्या चेहऱ्यावर आनंद नव्हता. काल रात्री जे घडलं ते तिला थोडं अस्पष्ट आठवत होतं. तिच्या आईचे शब्द तिच्या कानात गुंजत होते. तेवढ्यात सीमाने प्रज्ञाच्या खांद्यावर हात ठेवला. तिने खांद्यावर हात ठेवताच प्रज्ञा दचकली. सीमाही तिच्याकडे पाहून आश्चर्याने पाहू लागली. सीमाने प्रज्ञाला विचारले, काय झाले? एवढी का घाबरतेस? काय विचार करत होतीस? प्रज्ञा उदासपणे म्हणाली, काही नाही सीमा. असे म्हणत प्रज्ञा पुन्हा बाहेर पाहू लागली. प्रज्ञाला अस्वस्थ पाहून सीमा स्वतःशीच म्हणाली, प्रज्ञाला विश्रांतीची गरज आहे. विनयचे म्हणणे बरोबर होते. काल रात्री प्रज्ञाला जंगलात कोणत्या परिस्थितीचा सामना करावा लागला असेल ते माहीत नाही. तिला अंधाराचीही खूप भीती वाटते. कालची रात्र प्रज्ञाने कशी घालवली असेल माहीत नाही. सीमा हा सगळा विचार करत प्रज्ञाकडे बघू लागली. तिने प्रज्ञाचा हात पकडून तिच्या खांद्यावर डोके ठेवले. अभि पोलीस स्टेशनमध्ये पोहोचला तेव्हा इन्स्पेक्टर त्याच्या पाठीशी उभा असलेल्या हवालदाराशी बोलत होता. अभि इन्स्पेक्टरला म्हणाला, इन्स्पेक्टर साहेब, अभिचा आवाज ऐकून इन्स्पेक्टरने वळून त्याच्याकडे पाहिले. इन्स्पेक्टरला पाहताच अभिने आश्चर्याने विचारले, तू इथे? इन्स्पेक्टरने अभिला मिठी मारली आणि म्हणाला, हो, मी इथेच आहे. पण तुझी पोस्टिंग दिल्लीत होती, मग तू इथे काय करतोस रुद्र? अभिने विचारले. रुद्रने अभिच्या खांद्यावर हात ठेवला आणि खुर्चीकडे इशारा करत म्हणाला, बस. अभि खुर्चीवर बसल्यावर रुद्र त्याच्या खुर्चीवर बसत म्हणाला, माझी दोन दिवसापूर्वी सिमल्यात बदली झाली आहे. इथे शिफ्ट झाल्यामुळे जरा व्यस्त होतो म्हणून तुला सांगू शकलो नाही. पण तूही मला सांगितले नाहीस की तू शिमल्यात येतोयस. एवढे बोलून इन्स्पेक्टर हवालदारला म्हणाले, दोन चहा घेऊन या. होय सर, असे बोलून हवालदार निघून गेला. रुद्रने पुन्हा विचारले, तू उत्तर दिले नाहीस? अभि काही उत्तर देण्यापूर्वीच रुद्रला काहीतरी आठवलं आणि लगेच म्हणाला, अरे हो, मला आठवलं. तू तुझ्या हॉटेलच्या भूमिपूजनासाठी इथे आला आहेस, हो ना? अभिने होकारार्थी मान हलवली. पण पोलीस स्टेशनमध्ये काय करतोयस? रुद्रने आश्चर्याने विचारले. त्याच्या प्रश्नाने पुन्हा एकदा अभि काल रात्रीची आठवण करून दिली. रुद्रने त्याला चिडवत विचारले, तू पुन्हा कोणाचे डोके फोडलेस नाहीस ना? शटअप रुद्र, अभि रागाने म्हणाला. रुद्र हसायला लागला आणि म्हणाला, मग मला सांग, तू इथे पोलीस स्टेशनला का आला आहेस? अभिने उत्तर न दिल्यावर रुद्र म्हणाला, चल केबिनमध्ये जाऊन बोलूया. असं म्हणत रुद्र उठला आणि केबिनच्या दिशेने निघाला. त्याच्यासोबत अभिही त्याच्या केबिनमध्ये आला. रुद्रने खुर्चीवर बसताना विचारले, आता सांग काय झाले आहे? अभिने पाठ फिरवली आणि म्हणाला, रुद्र, मी कुफरी येथे ट्रेनिंग आणि फोटोग्राफीसाठी आलो होतो. काल रात्री बर्फवृष्टीमुळे मला एका खडकाखाली आसरा घ्यावा लागला. तेवढ्यात जवळच्या नदीत कोणीतरी पडल्याचा आवाज आला. अभिने रुद्रला संपूर्ण हकीकत सांगितली. सत्य जाणून रुद्र आश्चर्याने उभा राहिला. अभिने वळून त्याच्याकडे पाहिलं आणि म्हणाला, सकाळी जेव्हा मी डोळे उघडले तेव्हा ती मुलगी तिथे नव्हती. ती तिथून निघून गेली. मी तिला खूप शोधलं पण ती सापडली नाही. मी तिचा चेहराही पाहिला नाही. पण काल रात्री जे काही घडले ते मला माहीत आहे. त्याची किंमत त्या निष्पाप मुलीला मोजावी लागेल. लोक त्या मुलीच्या चारित्र्यावर बोटं दाखवण्याआधी, तिला आपल्या समाजाच्या गलिच्छ विचारसरणीचा सामना करावा लागण्याआधी मला तिला शोधायचे आहे. आणि काल रात्री मी असे का केले ते सर्वांना सत्य सांगावे लागेल की मी जे काही केले ते त्या मुलीचे प्राण वाचवण्यासाठी होते. म्हणून मी इथे आलोय. पोलिसांच्या मदतीने त्या मुलीला शोधता येईल. तू खरंच त्या मुलीसोबत? एवढं बोलून रुद्र शांत झाला. अभिने क्षणभर विचार केला आणि म्हणाला, रुद्र, मी तुझ्याशी खोटं बोलणार नाही. काल रात्री त्या मुलीला वाचवताना मीही भिजलो होतो आणि बर्फ पडत होता. त्या मुलीला माझ्या दोन्ही हातात घेऊन माहीत नाही किती वेळ चाललो. माझ्या पायांनीही प्रतिसाद द्यायला बंद केला होता.
मी इतका थकलो होतो की माझे डोळे आपोआप बंद होत होते. त्या मुलीच्या जवळ गेल्यावर काय झालं मला खरोखर काहीच आठवत नाही. मला एवढेच माहीत आहे की मी जे काही केले ते कोणत्याही चुकीच्या हेतूने केले नाही, तर फक्त त्या मुलीचा जीव वाचवण्यासाठी केले आहे. काल रात्री जे काही घडले त्यामुळे त्या मुलीने मला तुरुंगात पाठवले, तरी मी तिला एका प्रश्नाने काही विचारणार नाही. माझ्या चुकीची शिक्षा त्या मुलीने स्वतःला देऊ नये एवढीच माझी इच्छा आहे. कारण माझ्यामुळे तिला ओरखडा जरी आला तरी मी स्वतःला माफ करू शकणार नाही. म्हणून मला तिला शोधावे लागेल. तेवढ्यात हवालदार चहा घेऊन आला. त्याला पाहताच रुद्र म्हणाला, चहा ठेव आणि जा. हवालदाराने चहा टेबलावर ठेवला आणि तिथून निघून गेला. तो निघून जाताच रुद्र अभिकडे आला आणि विचारले, पण तू तिला कसा शोधणार? तू तिचा चेहराही पाहिला नाही. अभि लगेच म्हणाला, रुद्र, काल रात्री ती मुलगी टेकडीवरून नदीत पडली आणि रात्रभर बेपत्ता होती. त्यामुळे तिच्या हरवल्याची तक्रार तिच्या घरच्यांनी किंवा मित्राने पोलिसात केली असेल ना? रुद्रने चहा उचलला आणि अभिला दिला आणि म्हणाला, अभि, या खुपरी पोलीस ठाण्याचा इन्चार्ज मी असून कालपासून आजतागायत या पोलीस ठाण्यात कोणतीही तक्रार आलेली नाही. अभिने चहा घेतला आणि खुर्चीवर बसत म्हणाला, एवढ्या भरपार रात्री कदाचित कोणी तक्रार करायला आलं नसेल, पण आता येऊ शकतं की तिच्या कुटुंबियांनी अन्य पोलीस ठाण्यात तक्रार केली असेल का? एक मिनिट म्हणत रुद्रने टेबलवर ठेवलेली बेल वाजवली आणि खुर्चीवर बसला. तेवढ्यात हवालदार धावत आला. तो येताच रुद्र म्हणाला, शिमल्याच्या सर्व पोलीस स्टेशनमध्ये मुलगी हरवल्याची तक्रार आली आहे की नाही ते शोधा. येस सर म्हणत हवालदार निघून गेला आणि अभि चहा पिऊ लागला. रुद्रने अभिला चिडवत विचारले, बाय the way अभि, तुला कसे कळले की ती मुलगी आहे? हे ऐकून अभिने आश्चर्याने त्याच्याकडे पाहिले. रुद्र पुन्हा म्हणाला, मला असे म्हणायचे होते की तिला अजिबात पाहिले नाही, त्यामुळे हे देखील होऊ शकते की ती एक स्त्री असावी, साठ पन्नाशीत असलेली. नाही, ती एक मुलगीच होती आणि खूप सुंदर मुलगी होती. अंधारात मला तिचा एक डोळा आणि तिचे ओठ दिसले होते. त्या अंधुक प्रकाशातही त्या मुलीचा चेहरा चमकत होता. एवढं बोलून अभिने बोलणं थांबवलं. रुद्र हसला आणि म्हणाला, अभि, तुला माहीत आहे का, माझ्या नजरेत तू या जगातला सर्वोत्कृष्ट माणूस आहेस. मला असे वाटले वाटते काल रात्री तू काही चूक केली नाही. काल रात्री तू फक्त त्या मुलीचा जीव वाचवलास आणि आज त्या मुलीला शोधण्यासाठी तू इथे पोलीस स्टेशनला आलास. काळजी करू नकोस, ती मुलगी तुला एक दिवस नक्कीच मिळेल आणि तुला माफही करेल. हे ऐकून अभि हे ऐकून पण अभिचा त्रास कमी झाला नाही. त्याने रुद्रकडे पाहिले आणि म्हणाला, मला आशा आहे की ती मुलगी तिच्या जवळच्या प्रियजनांपर्यंत सुखरूप पोहोचली असेल आणि तिने कोणतेही चुकीचे पाऊल उचलले नसेल.
हे बोलून अभि विचारात पडला. काही वेळाने हवालदार आत आला आणि म्हणाला, सर, आत्तापर्यंत कोणत्याही पोलीस ठाण्यात कोणीही हरवल्याची तक्रार आलेली नाही. ठीक आहे, तू जा, असे रुद्रने सांगताच हवालदार निघून गेला. तो निघून जाताच रुद्र अभिला म्हणाला, तुझ्या म्हणण्यानुसार चार तास झाले तुला तिला शोधून. या चार तासात ती मुलगी तिच्या घरी पोचली असेल, नाहीतर आत्तापर्यंत तिच्या घरच्यांनी ती हरवल्याची तक्रार केली असती. आणि जर ती मुलगी तिच्या जवळच्या आणि प्रिय व्यक्तींपर्यंत पोहोचली नसेल तर? अभिने काळजीने विचारले. अभिचा प्रश्न ऐकून रुद्रने हसत हसत उत्तर दिले, मग तिचे कुटुंबीय शिमल्याच्या कोणत्या तरी पोलीस ठाण्यात ती हरवल्याची तक्रार नक्कीच करतील, नाहीतर ती मुलगी स्वतः तुझ्या विरुद्ध बलात्काराची तक्रार करेल. हे ऐकून अभि विचारात पडला आणि म्हणाला, छान आहे. कोणत्याही परिस्थितीत मी मुलीपर्यंत पोहोचू शकेन आणि तिची माफी मागू शकेन. रुद्र हसायला लागला आणि म्हणाला, हे देखील शक्य आहे की ती मुलगी देखील तुझ्यासारखी खूप चांगल्या मनाची असेल आणि तू जे काही केलेस ते तिला समजले आहे. तू तिला वाचवण्यासाठी हे केले आहे आणि तिची तुझ्याविरुद्ध काही तक्रार नसेल. हे ऐकून अभि उभा राहिला आणि म्हणाला, खरंच असेच असू दे. रुद्र हसायला लागला. तेव्हा अभि पुन्हा म्हणाला, रुद्र, तुला त्या मुलीबद्दल काही माहिती मिळाली तर मला लगेच कॉल कर. तोपर्यंत मी तिला शोधण्याचा प्रयत्न करतो. रुद्र सुद्धा उभा राहिला आणि म्हणाला, तुला हे अभि सांगायची गरज नाही. मी स्वतः त्या मुलीला शोधण्याचा पुरेपूर प्रयत्न करेन आणि मला काही कळताच तुला फोन करेन. अभिने रुद्रला मिठी मारली आणि म्हणाला, बाय बाय रुद्र. हे बोलताच अभि तिथून निघून गेला. इकडे गेस्ट हाऊसच्या बाहेर बस थांबताच सगळे बसमधून बाहेर पडू लागले, पण प्रज्ञा मात्र बाहेर बघत बसमध्येच होती. ती इतकी अस्वस्थ होती की बस थांबल्याचे तिला कळलेच नाही आणि ती गेस्ट हाऊसमध्ये पोहोचली. प्रज्ञाला असं अस्वस्थ पाहून सीमा विचारात पडली आणि तिने प्रज्ञाला हाक मारली, प्रज्ञा, प्रज्ञा. प्रज्ञाने काहीच प्रतिसाद दिला नाही. सीमाने तेव्हा सीमाने तिला जोरात हाक मारली, प्रज्ञा. प्रज्ञा तिच्या आजूबाजूला सावधपणे पाहू लागली. सीमा तिच्या बाजूला उभी होती. तिला पाहताच प्रज्ञा म्हणाली, आपण गेस्ट हाऊसमध्ये पोहोचलो आहोत. सीमा काहीच उत्तर न देता प्रज्ञाकडे बघू लागली. मग प्रज्ञा तिच्या सीटवरून उठली आणि बसमधून उतरून थेट तिच्या खोलीत गेली. प्रज्ञाच्या अशा वागण्याने राहुलही गोंधळून गेला. कथा आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.